300 खिळ्यांच्या साहाय्याने साकारला सावळा विठुराया. आषाढी एकादशी निमित्त लोखंडी खिळ्यांच्या साहाय्याने सावळा विठुराया साकारलाय. 3000 मीटर दोरा आणि 300 खिळे वापरून ही प्रतिमा साकारण्यात आली आहे. ही कलाकृती सादर करण्यासाठी 2 दिवसांचा कालावधी लागला. पंढरपूरच्या वारीत वारकरी जसे रिंगण सोहळा साजरा करतात, त्याचप्रमाणे लाकडाची रिंग तयार करून ही प्रतिमा साकारली आहे.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. दरवर्षीप्रमाणे मी याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त एक आगळा वेगळा म्हणून मी भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी 3000 दोरा आणि 300 खिळ्यापासून मी एक विठ्ठलांची कलाकृती साकारलेली आहे. ते मला साकारण्यासाठी 2 दिवस इतकी मला कालावधी लागलेली आहे. मी दरवर्षी भक्तांना एक मेसेज पाठवायचा, नाहीतर मी त्या कलेमधून लोकांना काही असं संदेश पाठवण्याचा आणि संदेश देण्याचा मी माझा प्रयत्न असतो. यावर्षी मी दोऱ्यापासून मी लोकांना आणि कलाकारांना काहीतरी एक नवीन संदेश देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आषाढी एकादशी निमित्त सगळ्या भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.